महाराष्ट्राच्या राजकारणात नाती काही नवीन नाही. म्हणजे वडील मुलगा, वडील मुलगी, सासरे सून, सासरे जावई, भाऊ बहीण, काका पुतणे, मामा भाचे अशी अनेक नाती अनेकदा एकमेकांच्या बाजूने असतात तर बऱ्याचदा एकमेकांच्या विरोधात असतात. महाराष्ट्राच्या राजकारणात अशीच एक मामा भाच्याची जोडी आहे. पण सध्या राहुल गांधींवरून मामा भाच्यांमध्ये चांगलीच जुंपली आहे. विधान परिषदेचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी थेट राहुल गांधींच्या कार्यपद्धतीवर टीका केली आहे. ते असं म्हणाले की मी छाती ठोकपणे सांगतो की राहुल गांधी कार्यकर्त्यांना भेटत नाही आणि असं पक्ष नेतृत्व असेल तर कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोशावर लढायचं असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. सकाळला त्यांनी मुलाखत दिली होती, ते नेमकं काय म्हणाले ऐकूया.
त्यावेळेस पंजाबमध्ये भारत जोडो यात्रा चालू होती.
हा हा.
मी संपर्क केला, संपर्क झाला नाही. इलेक्शनच्या नंतर एक दिवस संपर्क झाला, मला सांगण्यात आलं भेटायला ये. मी भेटायला जाण्याचा प्रयत्न केला, मला अपॉइंटमेंट दिली नाही. आणि मी छाती ठोक सांगतो, महाराष्ट्रातल्या कोणत्याही नेत्यांनी एक तासाच्या आत राहुल गांधींची अपॉइंटमेंट घेऊन भेटायला जाऊन दाखवावं.
हम्म हम्म. हम्म. कोण कोणते?
कोणत्याही नेत्यांनी, कोणत्याही प्रदेश अध्यक्षांसह कोणी दाखवावं एक तासात, फोनवर बोलून दाखवावं. आणि असं जर नेतृत्व असेल तर खालच्या कार्यकर्त्यांनी कोणाच्या भरोश्यावर लढाई करायची आणि कोणाच्या भरोश्यावर बाजू घ्यायची.
आता भाच्याने केलेली ही टीका मामांना काही आवडली नाहीये, त्यांच्या चांगली जिव्हारी लागलीये. सत्यजित तांबे यांचे मामा म्हणजे संगमनेरचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरातांनी आपल्या भाच्याचे कान टोचले. भाच्याचा बालिशपणा मामांना आवडलेला नाहीये. ते काय म्हणाले तेही ऐकूया.
मला याच्या बाबतीत दोन गोष्टी बोलायच्या वाटतात. एक तर आपल्या जीवनामध्ये ज्यांचं काही ज्यांनी काही आपल्याकरता केलेलं आहे त्यांचं ऋण कायम लक्षात ठेवले पाहिजे. नका बोलू तुम्ही, तर लक्षात ठेवलं पाहिजे. काँग्रेसचं योगदान सत्यजित करता सुद्धा खूप चांगलं राहिलेलं आहे. आणि दुसरं एक आणखी मी या निमित्तानं सांगेल की हे जे बोलणं आहे हे थोडं बालिशपणासारखं, बालिशपणासारखं, बालिशपणासारखं.
पदवीधर निवडणुकीच्या वेळी सत्यजित तांबे यांची नाराजी आपण पाहिली होती. त्यांना काँग्रेसने तिकीट नाकारलं होतं, पण तरीही ते अपक्ष उभे राहिले आणि विजयी सुद्धा झाले. त्यानंतरच्या काळात सत्यजित तांबेंनी अनेकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक सुद्धा केलं. त्यावेळी अशी चर्चा सुद्धा रंगली होती की कदाचित सत्यजित तांबे काँग्रेसला सोडचिठ्ठी देतील आणि भाजपमध्ये जातील. पण सत्यजित तांबे यांनी काँग्रेस पक्ष सोडलेला नाहीये, पण त्यांची जी नाराजी आहे ती मात्र ते वेळोवेळी व्यक्त करत असतात. आता पक्ष नेतृत्व जर कार्यकर्त्यांना वेळ देत नसेल तर पक्षाची कशी वाताहात होते याचं मोठं उदाहरण आपल्या महाराष्ट्रात आहे. थोडक्यात उद्धव ठाकरे काय किंवा राहुल गांधी काय या बाबतीत सुधारतील ही शक्यता जरा कमीच आहे. पण सत्यजित तांबे यांनी राहुल गांधींवर जे आरोप केलेत ते योग्य की अयोग्य या बाबतीत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की कळवा.